अरे मस्त आहे.
टायगर.
रात्री 12:30च्या सुमारास आम्ही चेक इन केला. त्यानंतर इमिग्रेशनच्या लाईनमध्ये उभे राहिलो, कारण ही आमची इंटरनॅशनल टूर होती. आम्ही निघालोय बँकॉकला. बरं का मित्रांनो, आजपासून मी तुम्हाला बॅंकॉक टूरवर नेत आहे. नमस्कार, मी Dhanraj Kharatmal. इमिग्रेशन झाल्यावर आपल्या हाती वेळ असेल तर आपण विंडो शॉपिंग करू शकतो. फारच सुंदर सुंदर दुकानं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. इथल्या वस्तूंच्या किमती मात्र अव्वाच्या सव्वा असतात. या ठिकाणी एक गिफ्ट स्टॉल लावला होता. आपल्या हातानं कोणी माळा बनवा, आकाशकंदील बनवा, पेंटिंग करा आणि आपल्या घरी न्या अशी योजना होती. त्यांच्याकडून मेहंदीसुद्धा काढून दिली जात होती. सौने मेहंदीची सुंदर डिझाईन काढून घेतली. अगदी भल्या पहाटे 3:35 वाजता आमचं विमान लागलं आणि आम्ही विमानाजवळ आलो. आपापलं सामान घेऊन सहप्रवासी विमानात बसायला सज्ज होते. आम्ही पायऱ्या चढून विमानाच्या प्रवेशद्वारातून आत शिरलो. थंड हवेचा झोत आमच्यावर पडला. आसनस्थ होत फोटो सेशन व व्हिडिओ शूटिंग केलं. आमचा प्रवास साधारण 4.5 तासांचा होता. काही वेळातच विमानानं उड्डाण केलं आणि माझ्या मस्तकातून एक कळ निघाली. हवेचा दाब वाढला होता. लगेच मी च्युइंगम काढले आणि चघळू लागलो. डोकेदुखी कमी झाल्यानंतर एक हलकीशी डुलकी घेतल्यानंतर हातावरचं घड्याळ सकाळी 9:10 वेळ दाखवत होतं. आमचं विमान बँकॉकच्या सुवर्णभूमी आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरलं. तिथल्या इमिग्रेशनच्या कर्मचाऱ्यानं आम्हाला प्रत्येकी 200 बात भरून घेऊन इमिग्रेशनचा शिक्का मारून दिला. बॅगा ताब्यात घेतल्या आणि आमच्या टूर कंपनीने दिलेल्या सूचनेप्रमाणे गेट नंबर 10च्या आत येऊन थांबलो. टूर गाईडचा कुठेही पत्ता दिसत नव्हता, फोन लागत नव्हता. शेवटी एक वेगळ्या कंपनीची टूर गाईड भेटली. तिने तिच्या नंबरवरून आम्हाला टूर गाईडशी संपर्क करून दिला. त्याचवेळी तिथे आमच्या टूरचे सहसोबती मिश्राजीसुद्धा आले. तेव्हा कुठे आम्हाला हायसे वाटले. वाटेत Bengal Tyger या हॉटेलला आमची गाडी जेवणासाठी थांबली. इथलं उत्साहवर्धक संगीत कानावर पडू लागलं. संगीताचा आनंद घेत आम्ही हॉटेलमध्ये प्रवेश करते झालो. हाच तो आमचा टूर गाईड, जो विमानाच्या गेट क्रमांक 10मध्ये थांबण्याऐवजी गेट क्रमांक 3मध्ये थांबला होता. याच बाहुबलीला आता आम्ही 7 दिवस सहन करणार होतो.
काचेच्या भिंतीपल्याड दोन वाघ मजेत विहार करत होते. आम्ही काचेच्या भिंतीतून निरीक्षण करत होतो. एक वाघोबा उठून चालू लागला आणि दुसरा त्या छोट्याशा तळ्याजवळ बसून राहिला. थोड्या वेळात पहिला माघारी फिरला. दोघांनी एकमेकांशी हितगुज केलं. त्यानंतर आम्ही या सुंदर हॉटेलमधील भोजनाचा आस्वाद घेतला. पुन्हा काचेच्या भिंतीजवळ येऊन वाघोबांना न्याहाळू लागलो.
वो नहीं, एक वहां पे भी है.
दिखा.
हाँ, सोया है वो. हाँ.
तो अंदर भी लेके जाएगा ना अभी?
हाँ, गाड़ी में घुमाएंगे ना हम लोग.
इसके साथ फोटो गिराने का अलग है.
हा वाघोबा बघा कसा ऐटीत बसलाय या छोटूशा तळीत. मस्त पोज देत होईल एकाचा. बघा कसा जिबल्या चाटतोय. थोड्या वेळानं तो ऐटीत बाहेर पडला. बहुधा त्याला पाणी प्यायचं असावं. पण त्या तळीच्या काठावर कचरा होता. ते पाहून तो निराश होत होता. पुन्हा एकदा तो प्रयत्न करू लागलाय. असं वाटतंय तो काहीतरी शोधत असावा. पुढे येत त्यानं पावलानं तळ्यातील कचरा बाजूला सारला आणि तो आता त्या तळ्यात उतरला. मिशा फेंदारत मस्तपैकी त्यानं आळस झटकला आणि तळ्यात डौलदारपणानं येराजाऱ्या घालू लागला. त्याच्या लीला पाहून आम्ही हॉटेलाच्या कोपऱ्यातील नकली वाघांसोबत फोटो सेशन केलं. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल जरूर कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास मित्रमंडळीच्या ग्रुपवर फॉरवर्ड करायला विसरू नका. माझे असेच देश विदेशातील भटकंतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा पुढल्या व्हिडिओत.